नमस्कार मित्रांनो, आज आपण पेडगावच्या हिंद केसरी मैदानमध्ये बघू शकता, आज सम्राज्य आणि बकासूर मैदानात उपस्थित झाले आहे. आणि बघू शकता इथं मोहित शेठ, वैभव शेठ हा सर्व फॅन आहे तिथं. बघू शकता गर्दी किती झाली सकाळ सकाळ मित्रांनो. सर्वांचे रील स्टार RD भाऊ आहेत. RD भाऊ नमस्कार, काय सांगशील, आज पेडगावच्या हिंद केसरी मैदानात तुम्ही पहिल्यांदाच आला आहे?
सर्वात प्रथम सर्वांचे आभार, खूप कमी वेळामध्ये इतकं नाव दिल्याबद्दल या क्षेत्राने. आणि देव माझा बकासूर मी नेहमी बोलत असतो, त्या नंदीचा खूप आशीर्वाद आहे. त्या नंदीपासून सुरुवात झालेली आणि सर्वात मोठं मैदान आजचं आणि बकायला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद RD भाऊ. आज तुम्ही वाढदिवसानिमित्त गाडी पण घेतली आणि त्याशी आपण मुलाखत बद्दल बोललो, पण खूप मोठा आशीर्वाद आहे बकासूरचा, काय सांगशील?
बकासूरचा आशीर्वाद आहेच, त्याचप्रमाणे माझे मित्रमंडळी असतील, ठाणे रायगड जिल्ह्यातील माझे मित्र आहेत, त्यांच्यामुळे पण मी आज खूप मोठं झालो. त्यांचा सपोर्ट होता मला. नाव तर घेता नाही येणार, कारण की प्रत्येक मित्राने, प्रत्येक व्यक्तीने आज छोटा का होईना आज सपोर्ट मला केला आहे. त्यामुळे तुमच्यासारखे मित्रमंडळी भेटले, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद RD भाऊ दोन शब्द बोलल्याबद्दल. आज बरोबर बघू शकता मित्रांनो, सम्राट आणि इकडे बकासूर आहे आणि खूप गर्दी लागलेली आहे. आणि खरोखरच आज सगळं टॉपचे नंदी आपल्या आज पेडगाव हिंद केसरीमध्ये बघायला भेटायला लागलेत मित्रांनो, बघू शकता.
हॅलो हॅलो, भाई उठला काय?
पेटगाव पेटगाव आता चालू आहे.
हो बकासूर.
पेटगाव पेटगाव वेळ आहे.